नमस्कार. bachhu kadu, पाण्याच्या टाकीवर आंदोलन करणारे bachhu kadu आणि आज शेतकऱ्यांसाठी आपल्या जीवाची बाजी लावणारे bachhu kadu. bachhu kadu फॉर्मात आहेत. म्हणजे गेल्या सहा दिवसापासून bachhu kadu यांनी अन्न सोडलंय, अन्न त्याग आंदोलन सुरू आहे त्यांचं. अमरावती जिल्ह्यातल्या गुरुकुंज मोझरी तुकडोजी महाराजांनी एकेकाळी इंग्रजांना वाकवलं, घाम फोडला. आज तेच काम bachhu kadu करतायत. सहावा दिवस आजचा, सहा दिवस या माणसाने अन्न खाल्लेलं नाही, घेतलेलं नाही. त्यांनीच नाही, त्यांना मानणारे जे त्यांचे कार्यकर्ते आहेत ते अनेक लोक तिथे अन्न त्यागावर बसले. म्हणजे पहिल्यांदाच होत आहे की एका नेत्यासाठी लोक उपाशी राहत आहेत. मनोज जरांगे पाटील, राजू शेट्टी, म्हणजे जेवढे तुम्ही विरोधी नेते पहा ते गुरुकुंज मोझरीला येत आहेत आंदोलनाला पाठिंबा आहे सांगण्यासाठी. म्हणजे bachhu kadu गेले चार टर्म आमदार आहेत. गेल्या निवडणुकीत प्रॉब्लेम झाला, पण तरी bachhu कडूंना पाठिंबा आहे आमचा हे सांगण्यासाठी महाराष्ट्रभरातले लोक येत आहेत. याचा अर्थ bachhu कडूंनी जे आंदोलन घेतलं आहे, जे इश्यू घेतले आहेत, जे प्रश्न घेतले आहेत ते सामान्य माणसाचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, दिव्यांगांचे प्रश्न आहेत. आता कर्जमाफी, कर्जमाफी करायची म्हटलं तर पैसा पाहिजे. सरकारकडे खडखडाट आहे, तिजोरी रिकामी नाही. त्या गोष्टी कबूल केल्या आणि आता पुन्हा रिकामे झाले आहेत सरकार. त्यामुळे आता दिव्यांगासाठी काय करायचं किंवा काय शेतकऱ्यांसाठी काय करायचं म्हणजे पैसा पाहिजे. पुरवणी मागण्यावर हे सरकार कर्ज काढते आणि दुकान चालवत आहे.
त्यामुळे अशा परिस्थितीत बच्चू कडूंनी आपल्या मागण्या रेटून धरल्या आहेत. सरकारला ऐकावं लागेल, परंतु ते सरकार आहे म्हणजे आज चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री यांना धावत धावत यावं लागलं बच्चू कडूंच्या दाढीला हात लावायसाठी. पण ते बच्चू कडू होते, त्यांनी बावनकुळेंनी मुख्यमंत्र्याशी बोलणं करून दिलं. पण आपण मुख्यमंत्र्याशी बोलतोय म्हणून बच्चू कडू हुरळून गेलेले नाहीत किंवा कॉलर टाईट म्हणून ठीक आहे साहेब मी लिंबाचा रस घेतो वगैरे असं असं काही बच्चू कडून केलेलं नाही. बच्चू कडू म्हणतात जे काय द्यायचं तुम्ही लेखी द्या, त्याच्याशिवाय माघार नाही. पण मी एक सांगतो, या लोकांनी अनेक वेळा अनेकांना लेखी लिहून दिलेलं आहे, विदर्भ राज्याला पाठिंबा आहे, सत्तेत आलो तर विदर्भ राज्य करू, हे अनेकांकडे भाजप नेत्यांनी लेखी लिहून दिलेलं आहे, अनेकांकडे त्याच्या प्रती आहेत. आज कुठं कोण भाजपचा कुठला नेता विदर्भ राज्याची गोष्टी करतो? मग त्यावेळेला का लिहून दिलं लेखी? शेतकऱ्यांना शेतमालाला दीडपट भाव देऊ, हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यवतमाळमध्ये येऊन जाहीरपणे सांगितलं. आज शेतमाला भाव भावाबद्दल कोणीच बोलत नाही, मोदी बोलत नाहीत, कोणीच बोलत नाही. ते बोलतायत ते फ्लायओव्हरबद्दल, शक्तिपीठाबद्दल, रस्ते बांधतोय, फ्लायओव्हर करतोय, पण शेतकऱ्यांच्या घरात पानंद रस्ते, शेत शेतीमध्ये पानंद रस्ते, पानंद रस्त्याबद्दल कोणीच बोलत नाही. ते शक्तिपीठाबद्दल, समृद्धीबद्दल बोलतील, फलाण्याबद्दल बोलतील. म्हणजे जे लहान लहान प्रॉब्लेम्स आहेत जे आधी घ्यायला पाहिजे होते त्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही. मग हे सर्व कोणासाठी सुरू आहे? बच्चू कडूंनी सरकारला नेमकं कैचीत पकडलेलं आहे की बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. आता बच्चू कडू किती या सरकारचं टेन्शन वाढवतात, किती बीपी वाढवतात आणि किती शुगर वाढवतात ते पाहायचं. सहा दिवस झाले, सहा दिवस आपल्या विदर्भातला एक नेता म्हणजे उपाशी असतो, त्यासोबत त्याचे कार्यकर्ते उपाशी आहेत. हीच गोष्ट जर मुंबईचा एखादा नेता बसला असता किंवा पुण्याचा एखादा नेता उपोषणाला बसला असता तर त्याने पूर्ण महाराष्ट्र हादरवून सोडलं असतं. आणि हेच बावनकुळे आणि फडणवीस ती धावले असते. पण हे नागपूर नागपूरचे विदर्भाचे नेते म्हणजे काय, म्हणजे की जाडकी पत्ती, म्हणजे विदर्भाचा मुख्यमंत्री आहे आणि विदर्भाच्या एका नेत्याला एका जी आपल्या मागण्यासाठी उपोषणाला बस बसावं लागतंय. यापेक्षा दुर्दैव म्हणजे bachhu kadu ठीक आहे, bachhu kadu हे फायटर माणूस आहे, आंदोलन करणं त्याचा स्थायी भाव आहे, ते चोवीस तास आंदोलनाच्या आंदोलनजीवी माणूस आहे. परंतु फडणवीसांनी हा विचार करायला पाहिजे, आपल्या जिल्ह्यातला आपल्या विदर्भातला माणूस उपोषण करतोय, त्याच्या नेमक्या मागण्या काय आहेत, हे पहिल्याच दिवशी व्हायला पाहिजे होतं. हे सहाव्या दिवशी <laughs> आता तुम्ही बावनकुळेंना पाठवता, त्यातून काही होणार नाही. ठीक आहे, सरकार आंदोलन देईल, लेखी लिहून देईल, स्टॅम्प पेपर लिहून देतील हे लोक, पण मी तुम्हाला सांगतो काही होणार नाही. <laughs> विदर्भासाठी काही करायची, आता विदर्भ दिव्यांग काय विदर्भात आहेत अशातला भाग नाही, पूर्ण महाराष्ट्रात आहेत, शेतकरी महाराष्ट्रात आहेत, पण कोणाची राज राजकीय इच्छाशक्ती आहे? प्रश्न इच्छाशक्तीचा आहे. राजू शेट्टी हे आधीपासून शेतकरी नेते आहेत, काय केलं त्यांनी? आणि आज विदर्भातला एक नेता उपोषण उपोषणाला बसतोय, तर कोण किती सिरियसली घेत आहे? सहा दिवस उपोषण म्हणजे अन्नत्याग हे आजच्या कॉम्प्युटर युगात तिथं bachhu kadu आहेत, शांततेत सुरू आहे, परंतु हे आंदोलन चिघळलं तर ते प्रॉब्लेम होतील. फडणवीसांनी काय काही करता आलं तर ना इथे अमरावती येऊन बोलावं त्यांच्याशी, हे आपली माणसं पाठवून समाधान होईल, शांत होईल असं तर <laughs> bachhu kadu नाही.
त्यामुळे आता सारा नजरा जे आहेत ते फडणवीसांकडे आहेत. फडणवीस फोनवर फोनवर बच्चू कडूंचं समाधान करतात का, की त्यासाठी त्यांना गुजरात मोज मोजरीला यावं लागते, गुरुकुंज मोजरीला. पाहूया विदर्भात किती दम आहे. तुम्हाला काय वाटते, सरकार झुकेल? कॉमेंट करा. नमस्कार.